yawal तालुक्यातील गिरडगाव येथे दिनांक पाच May रविवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास गावठाणच्या शेतात असलेल्या राज्य विद्युत वितरण कंपनीच्या रोहित्राला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. ही आग पाहता पाहता वाढू लागली आणि गावातील police पाटलांच्या निदर्शनास हा प्रकार आला. तेव्हा police पाटलांनी समयसूचकता दाखवत विद्युत वितरण कंपनी, अग्निशमन बंब व पोलिसांना माहिती देत तातडीने आग आटोक्यात आणण्यात आली. अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती आणि शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठे नुकसान झाले असते. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक पाच May रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता अकस्मात आगीची नोंद घेण्यात आली आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर May Dagdu Keshavseth Sonar gems and ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. गिरडगाव या गावालगत ग्रामपंचायत गावठाणचे क्षेत्र आहे. या क्षेत्राच्या बांधावर विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र आहे. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गाला लागून शेतात असलेल्या या रोहित्राला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि आजूबाजूचे गवत आणि इतर सामुग्री पेटू लागली. हा प्रकार police patil अशोक पाटील यांच्या निदर्शनास आला तेव्हा त्यांनी तातडीने yawal पोलिसांशी संपर्क साधला. तसेच yawal नगरपालिकेचा अग्निशमन बंब बोलावून घेतला व विद्युत वितरण कंपनीला माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता yawal police ठाण्याचे हवालदार वासुदेव मराठे, भरत कोळी, राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी गणेश कोळी हे घटनास्थळावर दाखल झाले. तात्काळ विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. नागरिकांना व्यवस्थित सूचना देण्यात आल्या आणि काही क्षणातच yawal नगरपालिकेचा अग्निशमन बंब घेऊन चालक शिवाजी पवार आणि फायरमॅन कल्पेश बारी त्या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी तातडीने ही आग आटोक्यात आणली. ही आग आटोक्यात आणल्यामुळे आजूबाजूचे शेताचे त्यात होणारे नुकसान टळले. शेजारील शेतामध्ये मका, गुरांचा चारांचा ढीग, केळी पीक असे होते, ते जळून खाक झाले असते. सुदैवाने या ठिकाणी प्राणहानी झाली नाही आणि शेतकऱ्यांचे नुकसान देखील टळले. तेव्हा तातडीने समय सूचकता दाखवणाऱ्या police patil अशोक पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर याबाबत yawal police ठाण्यात अकस्मात आगीची नोंद देखील करण्यात आली आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.